सविस्तर वृत्त. रायगड लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारापासून अलिप्त राहिल्याचा ठपका ठेवत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गौस खतीब यांनी तिघांचे तडकाफडकी निलंबन केल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. यामुळे तालुका काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली असून पक्ष नेतृत्व कोणती भूमिका घेणार याकडे कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. काँग्रेसचे शहराध्यक्ष अनिल सदरे, माजी नगरसेवक बशीर मुजावर, काँग्रेसच्या पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष किरण तायडे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तरी सदर माहिती मिळताच माझे सहकारी राकेश कोळी यांनी या तिघांसोबत चर्चा करत अधिक माहिती जाणून घेतली आहे.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष किरण तायडे, शहराध्यक्ष व अनिल सदरे व त्यांच्यासोबत असणार बशीरभाई मुजावर या तिघांच्यावर निलंबनाची कारवाई आय काँग्रेसकडनं करण्यात आली. नेमकं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या अगोदर 2 दिवस ही कारवाई करण्यात आली. पक्षविरोधी काम केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. नेमकं काय आहे प्रकरण आज आपण जाणून घेऊयात पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष किरणजी तायडेकडून. तायडे साहेब नमस्कार.
नमस्ते.
गेल्या 5 तारखेपासून व्हॉट्सअपवर तुमच्या निलंबनाचं पत्र फिरत आहे. तुम्ही आहात असाल, अनिल सदरे असतील किंवा बशीरभाई मुजावर असतील माजी नगरसेवक, तर नक्की काय विषय आहे, तुमच्यावर का निलंबनाची कारवाई करण्यात आली?
नाही, मुळातच हा विषय अतिशय पोरकट आहे आणि बालिश असा आम्हाला वाटतो. खरं तर तालुका अध्यक्ष गौस खतीब साहेब यांनी हे पत्र जे व्हायरल केलंय ते मुळातच त्यांनी केलंय का त्यांच्या कोणी एका माणसाने केलंय तो आम्हाला पहिले काय कळलेलं नाही. कारण आम्हाला हातामध्ये जे पत्र काय अजून आलेलं नाही, ते व्हॉट्सअपवरती व्हायरल झाले. मी जिल्ह्याचा अध्यक्ष पदावरती काम करतो पर्यावरण विभागाच्या. तालुका अध्यक्ष आहेत गौस खतीब साहेब. मुळातच तालुका अध्यक्ष जर जिल्हाध्यक्षाला जर निलंबित करू शकत असेल तर याच्यासारखी शोकांतिका पहिली कुठली नाही. दुसरी गोष्ट, काँग्रेस पक्षामध्ये एक शिस्त आहे. जरी कुणावरती कारवाई करायची असेलच आणि कारवाई करण्याची जर आलाच एखादा असा प्रसंग तर तो कारवाई करताना तो प्रदेशवरून एखादी लेटर किंवा पत्र त्यासाठी येत असतं. पण तालुका अध्यक्षांनी स्वतःच्या राजकीय कामासाठी त्यांनी अशा प्रकारे काम केलं की आम्ही त्यांना डोईजड झालोय, त्याच्यामुळे ह्यांना कसं तरी थोपवायला पाहिजे, त्यासाठी ह्यांनी हे केलेलं कारस्थान आहे, अजून दुसरं काही नाही.
त्यांनी व्हायरल केलेल्या पत्रानंतर तुम्हाला पक्षश्रेष्ठींकडून किंवा पक्षातील वरिष्ठांकडून कोणत्या प्रकारची विचारणा करण्यात आली?
नाही नाही, बिलकुल नाही. आम्हाला वरिष्ठांकडनं काही विचारणा करण्यात आली नाही आणि आम्ही स्वतःच वरिष्ठांना हे सगळ्या गोष्टीचं प्रश्न विचारला की अशा प्रकारे गौस खतीब साहेब आम्हाला अशा प्रकारे पत्र दिले, तर त्याच्यामुळे आता त्याला काय लक्ष देऊ नका, त्याच्यामुळं हा विषय तिथेच थांबलेला होता.
हे जे पत्राद्वारे तुमचं निलंबन केले, व्हॉट्सअपवरच्या पत्राद्वारे जे निलंबन केले, ते तुम्ही तिघंही मान्य करताय की नाही करतात?
नाही, बिलकुल नाही ना. कसं काय, अहो तुम्हाला विषय सांगतो, काना मागून आलो आणि तिखट झालो असा प्रकार आहे. काँग्रेसमध्ये आम्ही नवीन आहोत ना. गौस खतीब साहेब मागील अनेक वर्ष राजकारण करतायत काँग्रेस पक्षाचं. आता ते काँग्रेस पक्षासाठी राजकारण करतात की स्वतःसाठी करतायत हे त्यांनी त्यांचं त्यांनी ओळखावं. पण आम्ही पक्षासाठी काम करणारी माणसं आहोत आणि काँग्रेस पक्षासाठी आम्ही सगळं वाहून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही फक्त पक्षासाठी काम करणार आणि काँग्रेस पक्षामध्येच राहणार, इतकं नक्की.
गेल्या काही दिवसापूर्वी महायुतीच्या प्रचारसभेदरम्यान तुम्ही विरोधी पक्षाच्या प्रमुखांची भेट घेतलीत, म्हणजे विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांची तुम्ही भेट घेतलीत असं देखील बोललं जात आहे.
नाही बघा, आम्ही भेट घेतली नक्कीच, मी काय त्याला नाकारणार नाही, पण ती भेट आम्ही घेतली नव्हती, त्याच्यासाठी आम्हाला बोलवणं केलं होतं. आम्ही स्वतःहून भेट घेतली नव्हती. आणि कसं असतं, मी मुळातच म्हणतो रामदास भाईंनी आम्हाला भेटीसाठी बोलवलं होतं. मी तुम्हाला एक गोष्ट जाणून बुजून मला सांगू इच्छितो की बघा, महाराष्ट्रामध्ये जसे शरद पवार साहेब आहेत, ज्यांना आपण राजकारणाचा बाप मानतो, तसंच कोकणामध्ये जर तुम्ही रामदास कदम यांना जर तुम्ही डावलून राजकारण करणार असाल तर बिलकुल ते शक्य नाही. कारण त्यांनी नक्कीच कोकणामध्ये चांगलं काम केलं आहे. मी जरी काँग्रेसचा असलो, काँग्रेसचा काम असलं तरी ते भाई इथे काम करतात, त्यांनी जे आम्हाला बोलवणं केलं, एक आदर, जसा आम्ही माननीय आमचे शरद पवार साहेबांचा आदर ठेवतो, तसंच आम्ही रामदास कदम साहेबांचाही आदर आहे. त्यांनी जर बोलवणं केले तर भेटणं हे गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे भेट गेलो आणि त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही आमच्यासोबत काम कराल का? आम्ही त्यांना मनापासून सांगितलं की भाई, आम्ही ह्या वेळेस अशा प्रकारे करणार नाही, कारण आम्ही महाविकास आघाडीची माणसं आहोत. माननीय राहुल गांधी साहेब यांचा आदेश आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठी ठामपणे उभं राहायचं आहे, कारण आपल्याला मोदी सरकारच्या विरोधात आम्ही काम करतो. त्याच्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं की ह्या वेळेस आम्ही बिलकुल असं काही करणार नाही, आम्ही तुम्ही बोलत त्याच्याबद्दल आदर, आम्ही आमचा आदर वागतो आणि आम्ही काम करणार ते काँग्रेससाठीच काम करणार आणि माननीय राहुल गांधीसाठीच काम करणार आणि आम्ही महाविकास आघाडीचंच काम करणार, असं त्यांना सांगितलं.
आता तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं की कोकणचा बाप शिवसेना नेते रामदास कदम यांची आम्ही भेट घेतली, कदाचित त्यांची भेट घेतली ह्याच्यातून काही गैरसमज निर्माण झाले असेल, त्यातून तुमच्यावर कारवाई झाली असेल का?
हा, नक्कीच. ते भेट अशी होती की ती लोकांना असं वाटेल की ह्यांनी काहीतरी जाणून बुजून मुद्दामून काहीतरी करण्यासाठी भेट घेतली, असं बिलकुल नाही आहे. भाईंची भेट केली, आम्ही त्यांना सांगितलं की भाई आम्ही या टायमाला महाविकास आघाडीसोबतच आहोत, आम्ही तुम्ही बोलाल म्हणून तुमच्या आदराखातर आम्ही इथपर्यंत आलोत, पण आम्ही सध्या महाविकास आघाडीसोबतच आहोत.
मग यापुढे तुमची दिशा काय असणार आहे, तुमचा निर्णय काय असणार आहे? महाविकास आघाडीचं काम करायचं की महायुतीची का हात धरायचा?
नाही नाही, बिलकुल नाही. आम्ही काँग्रेसची माणसं बघा. आम्ही राहुल गांधींनी जे 4000 किलोमीटरचा भारत जोडो यात्रेचा जो संकल्प हाती घेतला आणि तो त्यांनी पूर्ण केला, त्याचा आम्हाला गर्व आहे. आणि आम्ही मोदी सरकारने ज्या प्रकारे भारतामध्ये जातीपातीचं राजकारण करून, मताचं ध्रुवीकरण करून जे आपल्या समाजामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि त्या मोदींच्या विचारधारेला जो जोड करत असेल किंवा सोबत घेत असेल, आम्ही त्यांच्या बिलकुल सोबत जाणार नाही नक्कीच. आणि आम्ही राहुल गांधींसाठी आम्ही महाविकास आघाडीमध्ये आता पण आहोत, नंतर पण आणि अंततः पण तिथेच राहू, एवढं नक्की.
आता तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं मोदींना विरोध करण्यासाठी मोदींच्या सोबत जे जाणार त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाहीत, कदाचित याच्यामुळेच तुम्ही रामदास कदमांनी तुम्हाला भेटायला बोलवलं त्यावेळेस तुम्ही त्यांना नकार दिलात का?
नाही, असं नक्कीच आम्ही असंच विषय आहे तो. पण कसं असते, काही पॉलिटिकली लोकांनी त्याचं भांडवल केलं आहे. तालुका अध्यक्ष माननीय गौस खतीब साहेब यांनी याचं भांडवल केलं आणि आम्ही कुठंतरी त्यांच्यापेक्षा वेगात काम कुठं करतोय का किंवा आमच्या पुढं कुठं एक पाऊल पुढं जातोय का, असं ही जी भावना असते ना, ही खरं तर पक्षाला विघातक असते. आणि तसंच कुठंतरी आमच्यासोबत इथे तालुक्यामध्ये घडतंय असं वाटतंय. आता तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला सांगायची, अनिल सदरे साहेब हे शहराचे शहर अध्यक्ष म्हणून काम करतात खेड तालुक्यामध्ये. आणि खेड शहराचे अध्यक्ष असताना हात नेहमीच त्यांनी गौस खतीब साहेबांचा पकडला होता. आज 7-8 वर्ष ते त्यांच्यासोबत काम करतात आणि असं असताना देखील आज त्यांनी त्यांची हात साथ सोडून आज ते आमच्यासोबत, आम्ही एकत्र एक गट वेगळा राहून आज आम्ही थांबलो, त्याचं कारण पण तेच असणार आहे.
नक्कीच किरणजी, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं ना त्याप्रमाणे जर तसं बघायला गेलं आता देशामध्ये थेट लढत ही नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी किंवा महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी महाराष्ट्रात देखील आपल्याला पाहावयास मिळत आहे. पण तुम्ही जी आता शिवसेना नेत्यांची भेट घेतलीत, विरोधी पक्षाची भेट घेतलीत, त्याचं टायमिंग चुकलं.
हा, नक्कीच असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. पण बघा, ते ज्या गोष्टी घडल्या त्या आम्ही नाकारल्या नाहीत, त्या आम्ही म्हणतोय. पण आम्ही ज्या भेट घेतली, आमच्या ज्या भेटी झाल्या त्या आम्ही नाकारल्या. त्यांना डायरेक्ट सांगितलं की आम्ही आज सध्या तरी महाविकास आघाडीसोबत आहोत. आम्ही सध्या असं येऊ आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या अगेन्स्ट काम करतोय आणि राहुल गांधी साहेबांसाठी आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत आणि त्यांच्यासोबत राहणार असं मी भाईंना सांगितल्यानंतर भाईंनी पण ते उत्स्फूर्तपणे घेतला आणि त्याबद्दल म्हटले ठीक आहे, काही अडचण नाही असं बोलून आम्हाला त्यांनी रजा दिली. आता तुम्ही ज्या प्रकारे म्हणताय की आम्ही विरोधी पक्षाच्या लोकांना भेटले आहेत, पण काही गोष्टी आम्ही पण तुम्हाला सांगू इच्छितो की आमचे जे तालुका अध्यक्ष जे आहेत गौस खतीब साहेब, हे जर महाविकास आघाडीची माणसं सोडून जर महायुतीच्या माणसांना भेटत असेल तर त्याला आम्ही काय करायचं? उदाहरण म्हणून सांगतो, जे आपले तटकरे साहेब आहेत त्यांचे जिल्ह्याचे अल्पसंख्याक अध्यक्ष इथे आले होते, मुस्लिम समाजाचे आहेत ते. त्या माणसाची राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आहेत त्यांचे अल्पसंख्याक अध्यक्ष इथे आले असताना गौस खतीब साहेबांनी त्यांची जाणून बुजून भेट घेतली आणि त्यांच्यासोबत भेट घेताना त्यांनी स्वतःसोबत ती पत्रकं जी घड्याळ जी आहेत, प्रचारपत्रकं आहेत, ती पण त्याच्यासोबत होती.
राष्ट्रवादी काँग्रेसचे.
आता ही भेट कशासाठी घेतली असेल ते पण हा पहिले प्रश्नाचा एक भाग तयार झाला. दुसरी गोष्ट, ह्या शहरामध्ये 13 बूथ आहेत आपले, शहरामध्ये 13 बूथ आहेत, त्या 13 बूथवरती 3च बूथ आमचे काँग्रेसचे लागले. बरं ठीक आहे, 3 बूथ लागले, पण आमचे तालुका अध्यक्ष 3 बूथवरती सांभाळण्याऐवजी बीजेपीच्या बूथवरती बसतात, सेनेच्या बूथवर जाऊन बसतात. हे कशाला म्हणायचं आम्ही? तुम्ही जर काँग्रेससाठी काम करता, राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुम्ही बूथवर जाऊन बसणार, तुम्ही सेनेच्या बूथवर जाऊन बसणार, तुम्ही बीजेपीच्या बूथवर जाऊन बसणार, ही भूमिका तुमची काय आहे? म्हणजे तुम्ही काँग्रेसला डावलताय का तुम्ही तिकडं स्वीकारताय? तुमची एक भूमिका काहीतरी ठेवा. तुम्ही काँग्रेससोबत आहात की महायुतीसोबत आहात? तुम्ही रामदास कदम साहेबांसोबत आहात, तटकरे साहेबांसोबत आहात, तुम्ही अनंत गीते साहेबांसोबत आहात की तुम्ही संजय राऊत कदमांसोबत आहात? म्हणजे नेमकी तुमची भूमिका काय हे आम्हाला तुम्ही समजू दे.
तुम्ही आता जे तालुका अध्यक्ष ज्या प्रकारे आरोप केलेत की ते बीजेपीच्या बूथवर गेले, शिवसेनेच्या बूथवर गेले, त्या संदर्भात तुमच्याकडे काही पुरावे आहेत का?
नक्कीच आमच्याकडे पुरावे आहेत. पुराव्याशिवाय आम्ही काही बोलणार नाही. माझ्याकडे त्याचे फोटोज उपलब्ध आहेत, त्या फोटोवरती तुम्हाला पाहिजे ते फोटो तुम्हाला देतो, ते पहा तुम्ही याच्यामध्ये काय नेमकं चाललंय ते तुम्हीच त्याच्यावरती पडताळा.
या संदर्भात तुम्ही तुमच्या पक्षातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे तक्रार करणार आहात का?
नाही, तक्रार नाही, पण आम्ही आमची एक विनंती म्हणून तक्रार करणं हा गोष्ट. गौस खतीब साहेबांनी नक्कीच काँग्रेस पक्षामध्ये चांगलं काम केलं होतं मागे, आता पण ते करत असतील कदाचित, पण ही ह्या निवडणुकीमध्ये त्यांची जी भूमिका आहे ना ती थोडीशी संशयास्पद वाटली. त्याच्यामुळे आम्ही एक विनंती अर्ज आम्ही नक्कीच पाठवणार की माननीय गौस खतीब साहेब हे आता तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करत होते असतील, पण आता कुठेतरी त्यांना वरती घ्या, जेणेकरून तालुक्यामध्ये आता नवीन कुठल्या तरी चेहऱ्याला काम करण्याची संधी मिळेल आणि नवीन जी तरुण पिढी असेल किंवा नवीन जे पक्षामध्ये जे थोपलेत ते गौस खतीब साहेबांच्या कार्यपद्धतीला बघून जे थांबलेत ती लोकं कुठं पक्षामध्ये नवीन आणि नवीन त्याच्यामध्ये येतील आणि पक्ष वाढीसाठी कुठेतरी चालना मिळेल. त्याच्यामुळे आम्ही नक्कीच पक्षश्रेष्ठींकडे ही मागणी करणार आहोत की आता कुठेतरी तालुका अध्यक्ष पदाचा विचार करावा आणि खतीब साहेबांना वरच्या पदावरती घ्यावं असं आम्हाला बोलतो.
नक्कीच आता तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं गौस खतीब यांची भूमिका यंदाच्या निवडणुकीमध्ये संशयास्पद होती. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांची भूमिका संशयास्पद होती. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते यांना मतदान करायचं तटकरे यांच्या व्यासपीठावरून जाहीर केलं होतं
नाही, तो उत्स्फूर्तपणे गेलेला एक विषय होता, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये मी जास्त बोललो.
आणि त्याची कबुली त्यांनी यंदा आता नुकतीच जे मुकादम लँडमार्क येथे सभा झाली त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं गीते साहेब आमच्या मनात जे होतं ते आमच्या ओटात गेल्या लोकसभेला आलं होतं म्हणून.
होय होय, पण ते थोडं उत्स्फूर्तपणे गेलं होतं, त्याच्यामुळे ते चुकून झालेलं स्टेटमेंट होतं, त्याच्यामुळे त्याच्यावरती जास्त कमेंट्स करण्यात काय अर्थ नाही.
धन्यवाद.